म्हणलं रस प्यायचा असेल तर चला गोराळावर. विलास मामाच्या भेळीला तोड नाही. शेरूचा गोळा खा आणि थंड व्हा. या कोल्हापूरकरांचा आदर्श पुऱ्या महाराष्ट्राने घेतला पाहिजे. तर मंडळी, ऊसाचा रस प्यायची इच्छा झाली. दुपारची वेळ आहे. टीम म्हणत होती चला अण्णा रसवंतीवर एखाद्या प्यायला जाऊ रस. रसवंतीला रस पिणारा मी नव, मला लागतो चरविनी तांबेरी. म्हणलं रस प्यायचा असेल तर चला गोराळावर. म्हणून ह्या ऊसाच्या गोराळावर आलो आणि समोर काढलेला स्वच्छ असा ऊस मिळाला आणि त्याचा रस आणि त्यात राहिल्या साले लिंबू पिळलं. लिंबूमुळं काय होतंय, त्यातला मळ तळाला जातोय आणि त्याची एक टेस्ट वाढते. आंबट आणि गोड दोन्ही एकत्र आल्यानंतर लेमन गोळीसारखी चव लागते. असा हा प्रोटीनयुक्त रस प्यायला मला फार आवडलं.
कोल्हापूरचा गुळ अनऑफिशियली एकोणीसशे नव्वदच्या एकोणीसशे नव्वदच्या शतकामध्ये गुगलच्या अथॉरिटी माहितीनुसार चाळीस कंट्रीमध्ये होता.
हो. हां. हां. हो.
त्यानंतर गुळाला ओळख मिळाली. कोल्हापूर जिल्ह्याचं नाव अस्सल कोल्हापुरी गुळ म्हणून नाव प्रसिद्ध झालं.
हो.
याचं बेसिक कारण असं होतं की कोल्हापुरात गुळ बनवायचं ने रिझन असं होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुपीक जमीन, पाण्याची मुबलकता.
हो.
गुळाचं नाव कोल्हापूरमध्ये कोल्हापूर लोकांनी ते टिकवलं. शाहू महाराजांच्यामुळे ते मार्केटयार्डामुळे ते स्थिर झालं.
बर बरोबर.
दोन हजार दहा नंतर बेसरीचं बेसरीचं प्रमाण इतकं वाढलं, त्यामध्ये साखर ॲड करणे, केमिकल टाकणे, म्हणजे साखरेला कॉम्पिटिशन म्हणून ब्रिटिश लोक आपल्याला देऊन गेली गोऱ्यांसाठी साखर, गरिबांसाठी गुळ.
बरोबर. हो. हो. गुळ.
आणि हे याला कॉम्पीट करण्यासाठी आपल्या लोकांनी काय केलं, जो गुळ नॅचरल कलर होता ब्राऊन कलरचा, त्याला गोरा करण्यासाठी पिवळा केमिकल टाकून पिवळा केला.
हां. हां. हो.
खराब झालेली साखर कारखान्याकडे घ्यायची कमी रेटमध्ये आणि त्यापासून गुळ बनवायचा.
हो. बरं.
ग्राहकाला माहीतच नाही आपण गुळ कुठला घेतोय.
हो.
ग्राहकाला माहिती फक्त गुळ घेतोय. सेट केला व्यापाऱ्याने.
बरोबर.
माझ्या डोक्यात त्यावेळी आलं की आता मी बनवणार hundred percent natural, chemical free आणि विदाऊट ॲडेड शुगर.
हो. हां. हो.
ऑर्गॅनिक असं म्हणता येणार नाही, ऑर्गॅनिक बनवणं फार डिफिकल्ट कॉन्सेप्ट आहे.
बरोबर.
पण हा गुळ खायला मिळणं म्हणजे आता टोटली वन पर्सेंट पण बनवत नसतील लोक, दुर्मिळ.
दुर्मिळ झाल्या ते. हां.
अजून किती वेळ घेईल या पाव? मंडळी, दुकानातला गुळ तर कुणाला पण मिळेल, पण गुऱ्हाळावर येऊन ह्या जो साईडनी जो असतो चक्कीसारखा गुळ, ह्याची चव काय न्यारीच असते. कुठल्या तुमच्या शूटहोममधल्या कुठल्याच गोळीला आणि कुठल्याच मिठाईला त्याची बरोबरी होणार नाही. मला आलो आनंद पूर्णपणे मिळाला कोल्हापुरी गुळाचा. कोल्हापूर सोडून बाहेरच्या शहरात हा सेम पदार्थ शंभर रुपयापेक्षा जास्त महाग आहे, पण इथं फक्त पंधरा रुपयात मिळतो मलईदार प्लेट गोळा. प्रायव्हेट हायस्कूलच्या बाजूला आणि खासबाग मैदानच्या पाठीमागे असणारा हा शेरूचा गोळा एक एवढा प्रसिद्ध आहे, तर चला बघूया. कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा खाल्ला होता, त्यामुळं जरा थोडंसं गरमात जाणवत होती, त्यामुळं ऐकलं होतं शेरूचा गोळा खा आणि थंड व्हा. आत्मा तृप्त झाला, थंड वाटलं. धन्यवाद शेठ. दिवसभर कोल्हापुरी मटण, कोल्हापुरी चिकन, कोल्हापुरी रस्सा खाऊन उष्णता वाढली होती. बऱ्याच जणांनी सल्ला दिला शेरूचा गोळा खा म्हणले, थंड वाटून. इथं आलो. काय काय टाकलं यात?
त्याच्यात खोबरं आहे, लस्सी आहे, चॉको चिप्स आहे, काजू आहे, चिरी आहे.
वा वा, एवढ्या कमी पैशात कसं काय परवडतं?
आता शाळा आहे, लहानपणापासून व्यापार करतोय, त्यामुळं चालू आहे ना, कमी पैशात चालते.
हा, वा वा वा, हा वा, चांगली सेवा आहे. कोल्हापूरला यावा आणि खाऊ गल्लीमधला शेरूचा गोळा खावा आणि आत्मा थंड होऊन जावं. धन्यवाद. मित्रांनो, कोल्हापुरात जसा तांबडा पांढरा रस्सा नादखुळा मिळतो. मामा नमस्कार. आम्हाला एक स्पेशल भेळ, फरसान भेळ, लिक्विड पापडी आणि बेवडा मिक्सर पाहिजे, चारही प्रकारच्या भेळचे.
तेवढीच इथली भेळ भन्नाट असते. Kolhapur भेळ जगभराच्या पाठीवर कुठंच मिळणार नाही. पन्नास एक वर्षापासून भेळ बनवण्याचा व्यवसाय हे विलास मामा करत आहेत. तर विलास मामांची भेळची जादू साता समुद्रा पार आहे. हा आहे दमदार चवीचा खेळ. तर चला खाऊया विलास मामाची भन्नाट भेळ. तर मंडळी, मी आलेलो आहे आज Kolhapur च्या खासबाग मैदानजवळची खाऊ गल्ली, तिथली विलास मामाची भेळ खायला. विलास मामा गेले चाळीस वर्ष झाले ही भेळीचा व्यवसाय करतात. Kolhapur भेळीला अतिशय प्रसिद्ध आहे. त्यातली ही नंबर एक विलास मामाची भेळ खासबाग मैदानाजवळ खाऊ गल्लीला. त्यातली ही लिक्विड पापडी घेतलेली, स्पेशल भेळ, वल्ली भेळ, सुकी भेळ, लिक्विड पापडी, अनेक भेळीचे प्रकार आहेत की सगळे मी खाऊन पाहणार आहे. याच्यामध्ये पापडी आहे, खारी पापडी, खारी शेव, खारी बुंदी, शेंगदाणा, टमाटा, कोथिंबीर, मिरची, चिंच पाणी, आंबट पाणी, गोड पाणी, हे एवढे प्रकार त्याच्यामध्ये टाकलेत. त्यामुळं लाजवाब लागते यांच्याकडे. स्पेशल भेळमध्ये पांढरा चिरमुरा, भडंग चिरमुरा, पोहे चिवडा, शेव, फरसाण, त्याच्यामध्ये गोड पाणी, आंबट पाणी, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची या सर्वाचा स्वाद आणि क्रंचीपणा, त्याच्यामुळं नाद खुळा भेळ लागते. मजा आली. विलास मामाच्या भेळीला तोड नाही. कोल्हापूर खासबाग मैदानजवळ खाऊ गल्ली मला आवडली. Kolhapur त देशभरातून पैलवान तालमीसाठी येतात आणि कुस्तीचा सराव करतात. या पैलवानांचा आवडता खुराक म्हणजे अस्सल, निर्मळ आणि कसदार दूध.
मी नव्वद ते ब्याण्णव सालापासून जवळजवळ एक ते दोन रुपये गलापासून इथं दूध इथे विकत आहे. आता त्याच दुधाचा गलास चाळीस रुपये ते गलास दूध दर झालेला आहे. त्यामुळे इथली कस्टमर भरपूर आहेत, तसं नाही असं नाही, पण एवढे पलवान जरासे कमी झालेत. पलवानकी जेवढी पूर्वी होती तशी पलवान नाही आहेत आता. घ्या. अण्णा, आणखीन देऊ काय कुणाला? बस ना तुम्हाला कुणाला?
तुमच्या समोर दूध काढून थेट तुमच्या ग्लासमध्ये देणारे, एक ग्लास पिला की दंड फुगलाच पाहिजे. चला पाहूया Kolhapur ची शान, मिरजकर तिकटी दूध कट्टा.
मिरजकर तिकटी दूध कट्टा ह्या म्हैस पालकांनी आजही तो पूर्वीचा जो वारसा आहे तो जपून ठेवलेला आहे. आज ह्या भेसळीच्या युगामध्ये लहान लहान लेकरांना केमिकलचं दूध पाजलं जातंय. ह्या दुधाची कितीही पैसे देऊन किंमत होत नाही. थोडी किंमत वाढली की माणसात लोक सांगतात की महागाई वाढली, नको तिथे इतका पैसा खर्च करतात, कोल्ड्रिंकला किती किती पैसे जातात. परंतु हे जे शुद्ध दूध आहे, लहान लेकरांना आपल्या प्रोटीन देणारं, ह्या दुधाला महत्त्व दिलं पाहिजे. या कोल्हापूरकरांचा आदर्श पुऱ्या महाराष्ट्राने घेतला पाहिजे. आम्ही ह्या दुधाचा आनंद घेतला, पुऱ्या महाराष्ट्राने घ्या. आणि तुम्ही पण ही परंपरा जमली तर प्रयत्न करा, नाही जमली तिथे येऊन दूध प्या. धन्यवाद. हो घ्या. मंडळी, कोल्हापूर मला एवढं आवडलं, इथून जायचं मनच होत नाही बघा. कोल्हापूरने एकदम मन भरून पोट भरून खायला घातलं. इथल्या खाण्याबरोबरच इथली माणसं सुद्धा नाद खोळ आहेत. कोल्हापूरचे खाणे काय एका दौऱ्यात संपणार नाही. मला शंभर टक्के परत यायला लागते. त्यामुळे आता रजा घेतो. पुढच्या भागात भेटूया एक नव्या ठिकाणी नव्या चवीसोबत. jithe jau tithe khau.